सुरू होणारी कुस्ती पैलवान Avinash Gawade विरुद्ध ओंकार पारेकर.
आणि समोर Avinash Gawade, गोकुळ वस्ताद तालीम पुणे, महाराष्ट्र केसरी दत्ताभाऊ गायकवाडांचा पट्टा. अविनाश गावडेचा भाऊ एक आविष्कार गावडे विजय होऊन गेला. त्याचे वडील मोठे पैलवान लक्ष्मण गावडे. जुनी एक म्हण आहे, परिसाच्या सानिध्यात गेल्यानंतर लोखंडाचं सोनं होतं. स्वर्गीय हरिश्चंद्र बिराजदार मामा महाराष्ट्र केसरी त्यातले दत्ताभाऊ गायकवाड, अर्जुन काकासाहेब पवार, चंद्रास निमगिरे, पैलवान भरत मेकाले, रवी पाटील बादगे, पैलवान विकी मनकर,
सुभाषराव गिरे यांचा सत्कार नवनाथ चव्हाण करतील, त्यांना स्वीकार करायचा आहे. नवनाथ केला का?
बाळासाहेब जावळे यांच्यातर्फे देवानंद पवारला 500 रुपये. प्रतीक देशमुख येऊन जावा लगेच, तुम्हाला कोणत्याही क्षणी पुकार दिला जाईल. ओ ओ ओ ओंकार पारेकर विरुद्ध पैलवान Avinash Gawade.
नवनाथ आबनावे यांचा सत्कार युवराज धावडे यांच्या हस्ते होत आहे. युवराज धावडे.
भविष्यातली महाराष्ट्र केसरीतली नाव आहे ती. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. दर 4 वर्षाला नवी नावं उदयास येतात. पैलवान अमित गायकवाड आणि दर्शन चव्हाण, पैलवान जे कामटे आणि विश्वजित कोंडे अशी कुस्ती लागेल. आतमध्ये या दोन्ही पैलवान. जे कामटे आला का? जे आलेला आहे. परवा वाघोली गाजवली या जेने, बरोबर का? हा विश्वजित कोंडे चला. राजेंद्रजी भिंतडे साहेब लोकप्रिय नगरसेवक यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या आवाजाचं कॉमेंट्रीचं कौतुक करून मला 1000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि माझी उतरत चाललेली बॅटरी चार्जिंग केलेली आहे. राजेंद्र भिंतडे साहेब नगरसेवक, मी आपला मनापासून आलो आहे, पंढरपूर आलो आहे, पांडुरंगाच्या नगरीतून. तुम्ही मला एका हाताने दिले, पंढरीचे पांडुरंग आणि रुक्मिणी माता तुम्हाला 2 हाताने देतील. विद्येच्या माहेर घरामध्ये पुण्यवान माणसं तिथं अन्नदान बघाव पुण्यानं. अख्ख्या महाराष्ट्रातले वारकरी असतात आषाढी वारीला. जोपर्यंत पुण्यामध्ये ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराजांच्या पालखीचा सोहळा असतो, वारकरी आनंदी असतो. इथं दारदार माणसं आहेत. पुणे तिथं काय उणे. शबा शुभम थोरात, अविनाश आणि ओंकार दोघांच्या गावात अवघ 25 किलोमीटरचं अंतर आहे.
5 मिनिटाची वेळ. पैलवान शुभम थोरातला आणि सिद्धार्थ पठारेला 5 मिनिट. पाण्याची बाटली आई दिली की तिकडं. मैदान तापायला लागलंय वडाच्या वाडीचं. आता इथून पुढे नुसता अस्सल माल राहिलाय, अस्सल. शबाश शबाश शबाश. घोरपडे सर काहीतरी बोलत्यात, ऐका. ओंकार आणि अविनाश, सीझनची सुरुवात झालेली आता डिसेंबर आणि जानेवारीला. 5 मिनिटाची वेळ. पॉइंट वरती उत्तरेला जी कुस्ती आहे, पैलवान शुभम थोरात आणि सिद्धांत पठारे. काही वेळानंतर ही कुस्ती गुणावरती प्रारंभ होईल का आताच गुणावरती आहे वांजळे सर? 5 मिनिटाची मैदानी आणि नंतर कुस्ती गुणावर. सुभाष पांडुरंग घुले, उंड्री ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य, धर्मराजासारखं काळीज असणारा माणूस, कर्णासारखं काळीज आहे, ज्यांनी 2000 रुपयाचं बक्षीस मी कुस्ती समालोचक धनंजय मदने पंढरपूर मला दिलेला आहे. धन्यवाद मेंबर, मी तुमचा मनापासून आभारी आहे. चालविता हालविता डोलविता तो भगवंता, किसे अपना बनाओ कोई काबिल नहीं मिलता, पत्थर बहुत मिलते लेकिन दिल नहीं मिलता. घुले साहेबांचा मी मनापासून आभारी आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान शुभम थोरात वडकीचा महेश गायकवाड वस्तादचा आवडता पट्टा विजय झालेला आहे. आता कुस्ती लागते जे कामटेची पुरसंगीच्या. आविष्कार गावडे, आपण शरद पवार पैलवानांची भेट घ्यायची आहे. शबाश शबाश शबाश, वाह, शबाश. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा. मैदान तापायला लागले, काहींच्या म्हशीच्या धारा थांबलेल्या आहेत. हा, मला कळतंय, मी रोज या बाजारात आहे हो, बरोबर आहे का मामा? कुस्तीशिवाय माणसं तडपडणार आहेत या महाराष्ट्रात. मी पंढरपूर आलोय, पांडुरंगाच्या नगरीतून, शेतकऱ्याचा पोरगा आहे मी. यावेळा वासरं आईकडे बघत असतात. शबाश.
सन्माननीय प्रदीप झेंडे साहेब यांच्यातर्फे कॉमेंट्रीचं कौतुक करून 201 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी त्यांचा मनापासून आभारी आहे.
हॅलो, या ठिकाणी उद्योजक हरिभक्त परायण राजेंद्र वासरा पाटील यांचं आगमन झाले. यांचं वडाचीवाडी उत्सव कमिटीच्या वतीने मनपूर्वक स्वागत. आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती यायचे. राजेंद्रजी मासाळ पाटील,
सागर चौगुले आलेत का बघा, माऊलीला फोन लावा तुम्ही. पैलवान अमित गायकवाड आणि दर्शन चव्हाण, चला ताबडतोब. आता वरच्या पोटोतल्या कुस्त्या राहिल्या फक्त, सर्व बाकीच्या खालच्या दोन फक्त माऊली जमदाडे बरोबर येणारे दोन पैलवान. आता इथून पुढे 5 मिनिट आपण अजून वाट पाहूया, कारण माऊली जमदाडे हा महाराष्ट्रातला फार स्टार सेलिब्रिटी पैलवान आहे. त्यामुळे त्यांच्याबरोबर येणारे दोन सागर चौगुले आणि प्रणित भोसले. आपण बराच वेळ झाला वाट पाहतोय. अख्खं मैदान थांबलंय. आता कमिटीनं निर्णय घेतलेला की त्यांची 5 मिनिटं आपण वाट पाहूया. कुठपर्यंत आले तर बघा. शरद पैलवान, शरद बाबूने या कुस्त्या सर्व जोडण्यासाठी वडाच्या वाडीच्या पीरबाबा यात्रा कमिटीला सहकार्य केलेला आहे पैलवान शरद पवार,
राजेंद्र मासाळ पाटील यांचा सन्मान गोरक्षेठ धनवडे आणि संतोष घुले या दोघांनी करायचा त्यांना विनंती. गोरख
अमित गायकवाड आणि दर्शन चव्हाण, अनिकेत अवताडे, अक्षय कावरे, गोविंद खांडेकर, अक्षय पवार, साकेत यादव आणि प्रतीक देशमुख तयारी करून या. अनिकेत मांगडे आणि प्रशांत जगताप, राहुल सुळ आणि रोहित जवळकर. वाहेगुरु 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 वाहेगुरु. शाबास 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 शाबास. झापुक झुपुक झापुक झुपुक झापुक झुपुक झापुक झुपुक. शाबास शाबास. ताल सूर संगम हा देवाला दिकाला आवडतो, म्हणून देवाच्या दारात नारद तुंबळ गातो. जे कामटे निखिल कोंडे या कुस्तीसाठी हो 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 जे कामटे आणि निखिल कोंडे या कुस्तीसाठी उमेश झेंडे यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस लागलेलं आहे विजेत्या मल्लासाठी. कोंडे पैलवान उंचीला जास्त असणारा देखना पोरगा. जे कामटे तोही नव्या दमाचा बलदंड ताकदीचा. माऊली जमदाडे welcome. बराच वेळ झाला आपली आतुरतेने इथले लोक वाट बघतायत. माऊली आला. माऊली जमदाडे, गंगावेस तालीम कोल्हापूर, हरियाणा, पंजाब, छत्तीसगड, उत्तरांचल, जम्मू काश्मीर, अख्ख्या देशाला घराघराला माहित असणारा पैलवान माऊली जमदाडे, महान भारत केसरी welcome. पैलवान शुभम शिंदाळे, हिंदू गर्जना केसरी, यांना 18 लाख रुपयाची थार गाडी जिंकली, 5 लाखाची 5 किलो चांदीची गदा पटकावली आणि 2.5 लाख रुपये बक्षीस पटकावला तो शुभम शिंदाळे welcome. Hind Kesari, Maharashtra Kesari Abhidada कटकेंचा पट्टा आणि आखाड्यामध्ये सह्याद्रीचा ढाण्यावाघ महान भारत केसरी माऊली जमदाडे. शबाश शबाश, वा रे वा, शबाश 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 शबाश. माऊली जमदाडे आखाड्यामध्ये नेऊन जरा उभा करा की हो, मध्येच उभा करू द्या, कारण वडाच्या वाडीमध्ये अनेक पालक आहेत, त्यांना वाटतंय पोरं पैलवान करायचे आहेत. हा आतमध्ये उभा करा, आतमध्ये उभा करा. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. पुढच्या वर्षी फार मोठं मैदान घ्यावं असं वाटलं पाहिजे. या वर्षी माऊली आला, हर्षवर्धन आला, पैलवान पुत्रा आला, बालरपेशेक आला, भारत मध्य आला, गणेश जगताप आला. माऊली लोक हा है, तिकडे बघा तिकडं. हा टाळ्या वाजवा सर्वांनी हो माऊलीसाठी. हा
अलगीवाले
सन्मानी हरिभक्त परायण सोनार मामा रामभाऊजी गोगावले कुस्ती संघटक इथं कुस्तीचा आनंद घेतायत, त्यांचं स्वागत आहे.
ते पहिलं बसते त्यांना उठवा, ते दोघांना फिरवा जरा आखाड्यात. पहिलं बाळासाहेब बांधलं, बबनराव बांधलं, आखाड्यात फिरवा दोघांना.
गणेश जगताप येऊन जावा.
जा ना ते काय नाना तू वय अण्णा नाना आहे, नाना दोघं फिरा.
आणि Avinash Gavade संपलेल्या कुस्ती.